इचलकरंजी येथील कंजारभाट वसाहतीत गांजा विक्री प्रकरणी गावभाग पोलिसांची मोठी कारवाई. इचलकरंजी येथील कंजारभाट वसाहतीमध्ये 300 ग्रॅम गांजासह एक जण अटकेत. इचलकरंजीतील भाट वसाहतीत गांजा विक्री प्रकरणी गावभाग पोलिसांची कारवाई. इचलकरंजी शहरातील गावभाग पोलिसांनी छापा टाकून सुमारे 300 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला असून या प्रकरणी विलास रजपूत याला ताब्यात घेण्यात आलेले आहे. जप्त केलेल्या गांजाची अंदाजे किंमत सुमारे 3500 रुपये असून अधिक तपास सुरू आहे. गांजाची विक्री इचलकरंजी शहरात वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर गावभाग पोलिसांनी कंजारभाट वसाहतीतील एका घरामध्ये गांजा विक्री होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री केल्यानंतर छापा टाकला. छाप्यामध्ये 300 ग्रॅम वजनाचा गांजा सापडला असून आरोपीच्या घराची संपूर्ण झडती घेण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही कारवाई गावभाग पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर करण्यात आली आहे. परिसरात बेकायदेशीर गांजा व दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असल्याच्या तक्रारी सातत्याने येत आहेत. त्यामुळे या भागात गांजाचा साठा असलेले आणखी काही ठिकाणावर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्थानिक नागरिकांकडून पोलिसांनी अशा कारवाया केवळ एका ठिकाणी न थांबता व्यापक स्वरूपात कराव्या अशी मागणी करण्यात येत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला.